स्मार्ट वीज मीटरच्या विरोधात सकल मराठा सेना पक्षाच्या वतीनं पेठवडगावातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर पायताण मोर्चा काढण्यात आला. जबरदस्तीनं बसवलेली स्मार्ट मीटर 4 दिवसात काढून घ्यावीत, यापुढं कुणालाही स्मार्ट मीटर बसवू नये, अन्यथा मीटर बसवण्यास येणाऱ्या कर्मचाऱ्याला पायताणानं फोडून काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरात वीज वितरण कंपनीकडून सक्तीनं स्मार्ट वीज मीटर जोडली जात आहेत. त्याला वडगाववासियांचा तीव्र विरोध आहे. अशा परिस्थितीत वीज वितरण कंपनीनं जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू केलंय. त्याविरोधात सकल मराठा सेना पक्षाच्या वतीनं मंगळवारी वीज वितरण कार्यालयावर पायताण मोर्चा काढण्यात आला. सुधाकर पिसे यांनी स्मार्ट मीटरला नागरिकांचा विरोध असतानाही वीज वितरण कंपनीकडून सुरू असलेली दडपशाही मोडून काढू असं नमूद केलं. सक्तीनं बसवलेली स्मार्ट मीटर महावितरणनं काढून घ्यावीत, अन्यथा अशी मीटर स्वतः काढून त्याची होळी केली जाईल, तसंच स्मार्ट मीटर बसवण्यास येणाऱ्या कर्मचाऱ्यांना फोडून काढू असा इशारा दिला. यावेळी प्रल्हाद तालुगडे, शिवाजी पाटील, प्रकाश माने, अभिजित पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या मोर्चामध्ये जयवंत पाटील, धनंजय गोंदकर, प्रज्योत शहा, संगीता सूर्यवंशी, माया तालुगडे, सुनीता गोंडुले, बंडू पाटील यांच्यासह पेठवडगावमधील नागरिक सहभागी होते.